राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे उडवण्याचं काम चालू आहे. तर हुकुमशाहीकडे आपली वाटचाल चालू आहे का? नेत्यांना अडचणीत आणायचं चालू आहे का? महालक्ष्मी स्पोर्ट्स क्लब कोल्हापूर यांच्या माध्यमातून आबांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी रक्तदान शिबिर आणि नेत्रदान नेत्र तपासणीचं शिबिर हे कोल्हापूरमध्ये घेतलं जातं. सातत्याने तीन चार वर्ष मी या शिबिराच्या निमित्ताने येतोय, या सर्व परिवाराला भेटतोय, या सगळ्या कुटुंबाला भेटतोय आणि दरवर्षीचा वाढता प्रतिसाद बघितल्यानंतर मला मनापासून आनंद होतोय की आबांच्या सेवेचा जो विचार आहे तो सेवेचा विचार जिवंत ठेवण्याचं काम या सगळ्या माझ्या कुटुंबाच्या माध्यमातून होतंय. मी मनापासून महालक्ष्मी स्पोर्ट्स क्लब आणि जे सगळे आयोजक आहेत, मग प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणारे सुद्धा अनेक घटक या शहरामध्ये आहेत, या सर्व लोकांचं मनापासून आभार मानतो. येत्या काळामध्ये असाच प्रतिसाद वाढत राहो आणि जो सेवेचा विचार घेऊन हे सगळे लोक काम करतात तो सेवेचा विचार वृद्धिंगत करण्यासाठी जास्तीत जास्त प्रतिसाद आपल्या शहरातून मिळो एवढी सदिच्छा आज या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम आपण घेताय त्याबद्दल मी मनापासून आभार सुद्धा मानतो. मी सर्वसामान्य लोकांना त्याचं श्रेय देईन. माझ्या मतदारसंघातल्या आणि मतदारसंघाच्या बाहेरच्या सुद्धा अनेक लोकांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून मला निवडून आणण्याचं काम केलं. आपण जे काम केलेलं आहे सातत्याने पाच वर्ष संपर्क आणि काम हे लोकांपर्यंत आम्ही पोहोचवण्यामध्ये यशस्वी ठरलो. चिन्ह बदललेलं असताना सुद्धा चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये यशस्वी ठरलो. याचं सगळं श्रेय कार्यकर्त्यांना आणि सर्वसामान्य लोकांना जातं आणि मी त्यांनाच माझ्या विजयाचं श्रेय देईन.
आगामी.
साखरेच्या बाबतीमध्ये अनेक लोकप्रतिनिधींनी प्रश्न मांडलेला आहे. काही ध्येय धोरणं राज्य शासनाकडून आणि केंद्र शासनाकडून सुद्धा दुरुस्त होणं आवश्यक आहे. मी काही कारखान्यांमध्ये गेलो होतो. यावर्षी भागामध्ये कारखाने सुद्धा वाढलेले आहेत, त्यामुळं पारंपरिक जे कारखाने होते त्यांची आवक सुद्धा कमी झालेली आहे असं मला काही कारखान्यांमध्ये कळालं. त्यामुळं उत्पन्नावर उत्पादनावरती कुठेतरी येत्या काळामध्ये लक्ष देणं आवश्यक आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन साखर विक्रीच्या बाबतीत जे धोरण आहे किंवा त्याच्याही पुढे जाऊन इथेनॉलच्या निर्मितीच्या बाबतीमध्ये जे धोरण केंद्र शासनानं अवलंबलेलं होतं त्यामध्ये या सगळ्या घटकांशी चर्चा करून बदल घडवणं आवश्यक आहे. कारण ही इकॉनॉमी टिकली, हे अर्थकारण टिकलं तरच ग्रामीण भागातलं अर्थकारण चांगलं होणार आहे असं आमच्या सर्वांचं मत आहे. राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे उडवण्याचं काम चालू आहे. आज बीडमध्ये घडलेला प्रकार असेल किंवा राज्यातल्या इतर अनेक ठिकाणी जे प्रकार ज्या पद्धतीचे घडतात, आपण सर्वांनी माझी आपल्या सर्वांच्या वतीने राज्याच्या गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की राज्यामध्ये आता पोलिसांचं संरक्षण करायला लागतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी यंत्रणेबरोबर उभं राहणं गरजेचं आहे आणि कायदा आणि सुव्यवस्था कडक करण्याची गरज आहे. सर्वसामान्य लोकांना आज राज्यामध्ये सुरक्षित वाटत नाही आहे अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. काल मला कळालं की लातूरसारख्या शहरामध्ये बीडची मुलं जर हॉस्टेलला राहत असतील तर त्यांना प्रायव्हेट हॉस्टेल्समधून बीडचे आहेत म्हणून काढलं जातं आहे, असं सुद्धा केलं जातं आहे. लोकप्रतिनिधींनी सुद्धा काळजी घेण्याची गरज आहे की आपण ज्या मतदारसंघाचं, आपण ज्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय आपल्यामुळं या सगळ्या परिसराची मान उंचावली पाहिजे. असा प्रसंग आपल्या जिल्ह्यातल्या लोकांच्या वाट्याला आला नाही पाहिजे याची काळजी आणि तशाच पद्धतीचं कृत्य सुद्धा करणं आवश्यक असतं. त्यामुळे माझी राज्य सरकारला विनंती आहे की कायदा सुव्यवस्था कडक करण्याची आवश्यकता आहे. कायदा सुव्यवस्थेचा जरब आणि भीती ही गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांमध्ये निर्माण झाली पाहिजे आणि डेव्हलपमेंटचा फोरम जसा आपण पुढे घेऊन जातो तसं आज राज्यामध्ये महिलांची सुरक्षा असेल किंवा इतर सुरक्षेच्या बाबी असतील या सगळ्यांकडे अधिकचं लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली आहे असं आम्हाला वाटतं. दुर्दैवी गोष्ट आहे, त्यांनीही त्याचा समाचार घेतला, पण अशा पद्धतीने जर विरोधी पक्षातल्या नेत्यांवरती लक्ष ठेवलं जात असेल, आजूबाजूला कोणा लक्ष ठेवलं जात असेल तर या सगळ्या गोष्टींकडे आपण विचार करण्याची आवश्यकता आहे. हुकुमशाहीकडे आपली वाटचाल चालू आहे का, नेत्यांना अडचणीत आणायचं चालू आहे का, हे सुद्धा तपासलं गेलं पाहिजे. त्यामुळं यंत्रणेचा वापर करून विरोधी पक्षाला जर अडचणीत आणण्याचं काम सत्ताधाऱ्यांकडून होत असेल तर निश्चितपणाने आम्ही सगळ्या याचा निषेध करतो आणि राज्यातली लोकशाही टिकवण्यासाठी या पुढच्या काळात लोकांना पुढाकार घ्यावा लागेल असा विश्वास मला आज या ठिकाणी व्यक्त करायचा. पालकमंत्री नेमणं फार गरजेचं आहे. अगदी एखादं बेसिक गोष्ट सांगायची झाली तर डी पी सर्वसामान्य शेतकऱ्यांना आज गरजेचं आहे, पण ते ट्रान्सफॉर्मर डी पी देण्यासाठी कुठली डी पी डी सीची बैठक होत नाही आहे, निधीची तरतूद नाही आहे. या सगळ्या बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष देण्यासाठी पालकमंत्र्यांची आवश्यकता असते आणि पालकमंत्री अजून प्रमुख जिल्ह्यांना जर दिले जात नसतील किंवा राज्यामधल्या जिल्ह्यांना दिले जात नसतील तर ही दुर्दैवी गोष्ट आहे. आज शपथविधी होऊन कितीतरी काळ लोटलेला आहे, पण असं असताना अजून पालकमंत्रीपदाची वाटप झालेलं नाही आहे. ते लवकरात लवकर करून लोकांचे प्रश्न मार्गी लावावेत अशी विनंती मी राज्य शासनाला करतो. आम्ही राज्यातल्या लोकांचे प्रश्न विधिमंडळामध्ये मांडण्याचं काम करू. आम्ही गणवेशाचा प्रश्न मांडला. मी राज्य शासनाचं खरं तर मनापासून आभार मानतो की जे सेंट्रलाइज्ड गणवेशाची पद्धत होती त्यामुळं ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य मुलांना गणवेश मिळत नव्हते. शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना गेली वर्षभर गणवेश मिळालेले नाहीत. मी असंही पटवून देताना सांगितलं की पांढरे कपडे घालून जर आमदार विधिमंडळात येत नसतील तर काही लोकांना पास विचारले गेले, गाड्या सोडल्या गेल्या नाहीत. हे जर आमदारांबरोबर होत असेल तर विद्यार्थ्यांची खाली परिस्थिती काय असेल? त्यामुळे जसा पुढाऱ्यांना गणवेश अलीकडच्या काळात दिला गेलेला आहे, म्हणजे अधिकृत नाही पण अनधिकृत.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.